नमस्कार, बघूयात राज्यातील पुढील 24 तासांचा ताजा हवामान अंदाज. प्रत्येक तालुक्यासह जिल्ह्यासह आपण अंदाज बघणार आहोत. खास करून जिल्ह्यासह आपण अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात परिस्थिती काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे अचानक आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. एकंदरीत अरबी समुद्राकडून येणारे वारे ताशी 25 किलोमीटर प्रति तास ते 65 किलोमीटर प्रति तास या वेगात वारे वाहत असे आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागराकडून येणारे जे कोरडे वारे यामुळे सुद्धा जे आहे विदर्भावर परिणाम होत आहे. एकंदरीत जर सद्यस्थिती बघितली तर जे आहे कोकण किनारपट्टीमध्ये जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागामध्ये जे भाग बदलत पाऊस पडणार आहे. आता सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा, भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, यानंतर छत्रपती संभाजीनगर, यानंतर जर बघितलं तर धाराशिव, बीड या भागातसुद्धा ढगाळ परिस्थिती राहील. यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, त्यानंतर जालना, यानंतर नांदेड, हिंगोली या भागातसुद्धा जे आहे ढगाळ परिस्थिती राहील. लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या भागातसुद्धा ढगाळ परिस्थिती असेल. जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकमध्ये कडक ऊन पाहायला आपल्याला मिळणार आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे कोल्हापूरपासून इकडं छत्रपती संभाजीनगरपर्यंत, तर गोंदियापासून इकडं पालघरपर्यंत सर्वच भागात ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे भाग बदलत हा पाऊस विजांच्या कडकडाटासह पडण्याची शक्यता आहे. सर्वांनी व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त.